भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला कडीपत्ताचा डोसा. तिथं मी इडलीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इडलीचं डोशाचं कुठलंही पीठ घेऊ शकता किंवा तुम्ही तांदूळ भिजवूनसुद्धा करू शकता. जसं आपण इडलीला भिजवतो त्याप्रमाणेच हे पण पीठ भिजवायचं आहे आपल्याला. आणि किती हेल्दी आहे कडीपत्ता तुम्हाला माहीतच आहे. जर शरीरामध्ये कृमी झाले असेल तर कडीपत्ता खाल्ला ना तर ते मरतात, म्हणून भाजीतमध्ये वापरला जातो कडीपत्ता. आणि म्हणा पोटात त्याला किडे म्हणतात, किडे किडे झाल्यानंतर हा त्या कडीपत्त्यामुळे कमी होतो. आता 2 मिरच्या ॲड करून घेतलेले आहेत. भरपूर असा एक वाटीवर कडीपत्ता घेतलेला आहे. आता 2-3 कुड्या लसणाच्या घ्यायच्या आहेत आपल्याला आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही मिक्सरला चांगली पेस्ट परत एकदा पण पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला. आणि जसं आपण डोश्याला बनवतो ना तसंच हे पण पीठ बनवायचं आहे. सेपरेट काय बनवायला लागत नाही, त्याच पिठामध्ये आपलं तयार होते. चवीनुसार आता मीठ घालून घेऊ. तवाही गरम झालेला आहे, त्याच्यावरती आता हे स्प्रेड करून घेऊ आपलं पीठ तयार झालेलं. आणि जसं पाहिजे तसं तुम्हाला पातळ डोसा बनवायचा, कुरकुरीत मस्त लागतो. वरून तूप घालायचं आणि गरमागरम हे डोसे खायचे, छान लागतात. थोडीशी आता भाजी घालून घेऊ आणि मस्त असा रोल करून घेऊ त्याचा. आरोग्यदायी डोळ्यासाठी तर कडीपत्ता किती छान आहे माहीतच आहे तुम्हाला, एकदम हेल्दी आहे. तर आपला गरमागरम डोसाही तयार झालेला आहे. खोबऱ्याच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. चला तुम्हाला मोडून दाखवते किती क्रिस्पी झालेला आहे. तुम्हाला आवाज तिथं येणार नाही आहे, तुम्हाला करावाच लागेल त्यासाठी. चला तर, आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचे विसरू नका, तसेच कमेंट करण्याचे विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.